नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. दररोजच्या प्रमाणे रोज एक नवीन माहिती घ्यायची आणि ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायची हा आपला क्रम चालूच आहे. आणि या क्रमशः योजनेमध्ये आता चर्चा तुमची आमची या सदरामुळं अधिक लोकांच्या चर्चेचा भाग आणि सहभाग वाढतो आहे. परवाच एका आपल्या सहकारी मित्राने असं विचारलं होतं की रेल्वे गाड्यामध्ये कुठल्या कुठल्या सवलती आहेत आणि त्या कोणाला मिळतात. प्रश्न अगदी छान होता. त्याचं कारण असं आहे की अनेकदा आपल्याला रेल्वे जावं वाटतं आणि प्रसंग पडला तर दूरच्या प्रवासासाठी रेल्वे प्रवास छान आहे, तो रास्त आहे, आरामदायक आहे आणि योग्य किमतीतसुद्धा केला जातो, म्हणजे तिकिटाची रक्कमसुद्धा योग्य आहे. पण यामध्ये मिळणाऱ्या सवलती कोणत्या आणि ते आपल्याला मिळतात काय, याबद्दलचा हा प्रश्न होता. आणि प्रश्न छान असल्यामुळं प्रश्नकर्त्याचं आधी अभिनंदन. त्यासोबतच श्रीयुत धनराज टेंकाळे यांनी या प्रश्नाचं उत्तर दिले, त्यांचंही Sarvdarshan टीमच्या वतीनं आपण अभिनंदन करतो आहोत. मंडळी, आता बऱ्याचदा आपले दर्शक श्रोते मंडळी असे विचारत असतात की होय, अमुक एखाद्या योजनेमध्ये कुठला फायदा मला होईल, अमुक योजना केली तर मला फायद्याची राहील का? आणि त्याच अनुषंगानं त्यांनी विचारलं आहे की रेल्वेमध्ये प्रवास करताना मला कुठली संधी मिळणार आहे. चला तर मंडळी, आता आपण त्यावर चर्चा करूया. ज्येष्ठ नागरिकाशिवाय आजारी रुग्णांनासुद्धा रेल्वे प्रवासामध्ये सवलत मिळत असते आणि नियमानुसार कर्करोग, थॅलेसेमिया, कुष्ठरोग आदीसारख्या गंभीर आजारावर उपचार घेणाऱ्यासाठी आणि त्यांच्यासोबत जे नातेवाईक त्यांना घेऊन जातात त्यांनासुद्धा प्रवासात सवलत दिली जाते. कोणाकोणाला दिली जाते आणि कशी दिली जाते? भारतीय रेल्वे ज्येष्ठ नागरिकाशिवाय इतर अनेक समाज घटकांना त्यामध्ये गरजेनुसार आणि नियमानुसार सवलत देत असते. त्याच्यामध्ये कलावंत आहेत, क्रीडापटू आहेत, युद्धात सहभागी शहीद झालेल्या पत्नी आहेत किंवा शहीद झालेल्या यांच्या कुटुंबीय आहेत. महत्त्वाचे म्हणजे उपचारासाठी प्रवास करणारे विविध आजारांनी त्रस्त असलेले रुग्ण यामध्ये सवलतीला पात्र होतात. सवलतीच्या प्रवासासाठी जी पात्रता आहे त्याच्यामध्ये मान्यताप्राप्त रुग्णालयाकडून उपचार करून घेत असताना तुम्हाला एक शिफारसपत्र दिलं जातं, ते सोबत असलं पाहिजे. रुग्णाने विहित नमुन्यातला वैद्यकीय अर्ज सादर केलेला पाहिजे आणि सवलत अथवा तपासणी असताना केलेल्या प्रवासासाठीची फक्त सवलत तुम्हाला लागू आहे. रेल्वेच्या सवलतीसाठी अर्ज कसा करावा असे बरेच जण विचारतात. रेल्वे प्रवासात सवलत मिळावी यासाठी प्रवाशांनी रेल्वेच्या तिकीट खिडकीवर जाऊन आरक्षण अर्ज भरतानाच सवलतीसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. या अर्जासोबत शासकीय रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकाचे सवलत प्रमाणपत्र जोडण्याची गरज आहे. रेल्वे विभागाकडून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना ही सवलत दिली जात असते. शिवाय प्रवासादरम्यान चुकीची किंवा बनावट माहिती जर सापडली तर शिक्षासुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे सत्य माहिती कथन करणं अपेक्षित आहे.
रेल्वे प्रवास करत असताना सुद्धा काही गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवाव्या लागतात. तपासणी करणारी तिकीट तपासणीस जर तुमच्याजवळ आले तर त्यांनी मागणी केल्यास सवलत मिळण्यासाठी जी कागदपत्र दिलेली आहेत ती दाखवणं आवश्यक आहे. आणि शिवाय आपल्यासोबतचं तिकीट, आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले वैद्यकीय प्रमाणपत्र, रुग्णाचे ओळखपत्र असणे आवश्यक आहे. आणि रुग्ण आणि नातेवाईकांना प्रवासात दिली जाणारी जी सवलत आहे ते कर्करुग्ण असणाऱ्यांना, अर्थात ज्याला कर्करोग आहे अशासाठी 75 ते 100% सवलत आहे. थॅलेसिमिया ज्यांना आहे अशा रुग्णांना 75% सर्व श्रेणीमध्ये सवलत आहे आणि क्षयरोगवाल्याला 75% द्वितीय श्रेणीमध्ये सवलत आहे. मंडळी, जर आपण असाही असाल किंवा रुग्ण असाल किंवा रुग्णाच्या सोबतचे नातेवाईक असाल तर निश्चितपणे या रेल्वेच्या सवलती तुम्ही घेऊ शकता आणि या रेल्वेच्या सवलतीसाठी पात्र असणाऱ्यांना ही माहिती निश्चितपणे लागू पडेल. चला, माहिती देणाऱ्याचं आणि कळवणाऱ्याचं अगदी अभिनंदन. जर अद्यापपर्यंत आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, आवडलेल्या माहितीला लाईक आणि शेअर करा. आणि आता पुढचा प्रश्न, दिव्यांगासाठी ST महामंडळामध्ये कुठल्या सुविधा आहेत? बघा, दिव्यांगासाठी ST महामंडळाच्या तिकिटाच्या काय सवलती आहेत यावर माहिती मिळावी. चला तर मी रजा घेतो. कमलाकर सावंत, धन्यवाद.